अरे बाबा, अजून 60,000चं कर्ज वसूल व्हायचंय. अरे बाबा, पण केव्हा होणार? काही नाही.
या वर्षी कर्जाची वसुली झाली की नाही?
मालक, पूर्णपणे वसुली व्हायची आहे अजून.
काय कर्जाची वसुली झाली नाही? अ कर्जाचं देणं कुणा कुणाकडे बाकी आहे ते आधी सांगा.
मालक, एक मिनिट, एक मिनिट. आपला सदाशिवराव माने आणि रामा सोनवाने, कवडू देसाई आणि बाजीराव भरणे आणि हा, अरे हा, हे बघा मालक, शिवाजीराव गायकवाड.
ओ सर्वात जास्त कर्ज कुणाकडे बाकी आहे?
आपला माने, सोनवाने, देसाई, बाजीराव भरणे, अरे हो, शिवाजीराव गायकवाड. अहो, यांच्याकडे व्याज धरून 30,000 रुपये होतात बघा मालक.
अ मग निलाम करून टाका साल्याचं घर आणि आणि रस्त्यावर साल्याला. ओ दिवाणजी, त्या साल्याने मागच्या निवडणुकीत आपल्याला मत दिलं नाही. ओ ओ या यशवंतराव पाटलाच्या विरोधात गेला होता. ओ ओ त्या साल्यामुळे ह्या यशवंतराव पाटलाला चार चार मतांनी पळावं लागलं. नाही नाही दिवाणजी, ओ त्या शिवाजी गायकवाडच्या घराला मी सोडणार नाही. त्या त्या साल्याचा संसार उद्ध्वस्त करून टाकेल.
हे बघा मालक, तसं मी त्याला नोटीस दिलंच आहे आणि हो, त्याला 8 दिवसाची पण मुदत दिली आहे.
8 दिवसात कर्जाची वसुली झाली आहे ना, निलाम कर लोक साल्याचा.
आणि रस्त्यावर आणा साल्याला. ओ, त्याच्यावर भीक मागायची वेळ आली पाहिजे साल्यावर.
अगदी अगदी बरोबर बोललात मालक. अगदी असंच होईल बघा, अगदी असंच होईल. असा डाव टाकतो साल्यावर की तुम्हीच सांगितलं अगदी त्याचप्रमाणे होईल बघा. पण मालक, त्याचा तो लहान भाऊ डॉक्टर झालाय म्हणे, असे मला ऐकायला मिळालं त्या रामोशाकडनं.
काय सर डॉक्टर बनलाय माझ्या पैशावर? ओ, या यशवंतराव पाटलाच्या पैशावर डॉक्टर बनलाय तो. शिवाजी, एक काम करा, ओ असा डाव टाका, असा डाव टाका की त्या दोन भावामध्ये कलह माजला पाहिजे. हा, मग बघतो मी तो साला शिवा गायकवाड, त्या साल्याने मला मला निवडणुकीत 4 मतांनी पाडले होते. हो, तो कसा माझ्या पायावर नाक रगडत नाही येत नाही ना, तेच बघतोय, तेच बघतोय मी. ओ ओ मी यशवंतराव पाटील म्हणतात मला. ही ही नागाची अवलाद आहे, नागाची, ते विषारी नागाची. शिवाजी, ओ हा नाग जरी एक वेळ चावला ना, खेळ खल्ला. या मग,
बरं मालक, येतो मी. हा, आणि तुमचं काम झालंच म्हणून समजा.
ठीक आहे, ओके, लागा का मला.
हा हा.
शिवाजी गायकवाड काय साल्या, साल्या स्वतःला मोठा प्रामाणिक समजतोस रे. आ मोठ्या पुरुषार्थाच्या गोष्ट सांगतोस नाही. आता पाहत राहा शिव्या. अरे कुटुंबाचा कसा नाही नाही करतो ते बघत राहा. साल्या साल्या, तुला नाही दारोदारी भीक मागायला लावली ना तर नाव सांगणार नाही यशवंतराव, यशवंतराव पाटील म्हणून. साल्या
पप्पा, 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 my dear पप्पा, कसे आहात तुम्ही?
ये बेटा, ये ये ये. ठीक आहे.
हो ना?
काय ग, एवढ्या लवकर संपली तुझी सहल?
हा. अहो पप्पा, पटकन संपली आणि खरं सांगू तुम्हाला, खूप धमाल, खूप मज्जा केली आम्ही सहलीला.
हो ना. अगं सहलीला धमाल करणारच ना.
मग
पोरगी कोणाची ग? ह्या यशवंतराव पाटलाची एकुलती एक वारिस आहेस तू.
मग आहेच मी.
हा
हॅलो, हो हो, मी आले सहलीवरून. हो रे राजेश, तू बरा आहेस ना? हो हो हो, पोहोचले पोहोचले मी. <laughs> हो ना, मला पण खूप आठवण येते तुझी.
काय
हो, मी पटकनच येणार आहे, भेटूत आपण. ठीक आहे, ठेवते, बाय बाय.
काय ग, कुणाचा फोन आहे आणि कोण, त्याचं नाव काय म्हणालीस? राजेश. कोण आहे राजेश?
पप्पा, तो माझा क्लासमेट आहे.
अगं क्लासमेट की आणखी काही?
पप्पा, हे बघा, तुम्ही रागावणार नसाल तर सांगते तुम्हाला. खरं तर तो माझा बॉयफ्रेंड आहे.
रजनी,
होय पप्पा, मी त्याच्यावर खूप प्रेम करते आणि लवकरच आम्ही लग्न करणार.
नॉनसेन्स! अगं तुला ठाऊक आहे तू कुणासमोर बोलतेस ते? अगं स्वतःच्या बापासमोर, हे यशवंतराव पाटलासमोर बोलताय. अगं हा सारा गाव त्या पाटलासमोर एक शब्द सुद्धा बोलत नाही आणि तुला असे धंदे करायला लाज नाही वाटत? आणि वर मान करून बॉयफ्रेंड, लग्न म्हणते.
पप्पा, मी खरंच त्याच्यावर अगदी मनापासून प्रेम करते. मला राजेश हवाय. कुठल्याही परिस्थितीत मला राजेशच पाहिजे.
अगं जाऊ दे, पण मुलगा काय करतो का?
तो डॉक्टर आहे.
आणि त्याचं घराणं वगैरे कसं आहे? आणि हो, त्याच्याकडे काही शेतीवाडी आहे का?
नाही हो बाप्पा, तो गरीब घरचा आहे आणि त्यांच्याकडे शेतीवाडी काही नाही. त्यांच्या घरच्या लोकांनी त्याला कर्ज काढून शिकवलं आणि डॉक्टर बनवलं.
काय रजनी, काय नाव म्हणालीस त्याचं?
राजेश.
राजेश. अगं पण रजनी, तू ह्या ऐशोरामात वाढलेली महाराणी आहेस, मग त्या भिकाऱ्यासोबत संसार कसा करणार का तू?
अहो पप्पा, मी तुमचीच मुलगी आहे आणि तुमच्या रक्तातले गुण माझ्याही रक्तात आहेत, नाही का? जी गोष्ट मला आवडते ती मी हासिल करते हे तुम्हालाही माहिती आहे.
अगं रजनी, आखिर शोभतेस तू हे यशवंतराव पाटलाची मुलगी म्हणून.
मग पप्पा, तुम्ही या लग्नाला तयार आहात ना?
नाही.
अहो पण का?
अगं मला पहिल्यांदा त्याचा घराणा बघावा लागेल. आणि हो, त्याच्या भावाचं नाव काय म्हणालीस? आणि हो, माहित आहे का त्याचं?
होय पप्पा, माहिती आहे मला. शिवाजीराव गायकवाड, राहणार बेडगाव.
ठीक आहे बोली. अगं मी लग्नाला तयार आहे.
काय खरंच पप्पा, तुम्ही लग्नाला तयार आहात? Thank you, thank you, thank you, thank you so much पप्पा. मी आताच राजेशला कॉल करून सांगते.
ठीक आहे ठीक आहे. अगं जा, सहल येऊन आली, थकली असतील, आराम कर.
ओके ओके पप्पा, बाय.
आणि हो, भेटव आमच्या जावई बापूला.
हा, नक्कीच नक्कीच भेटवते.
अब अब आया उस पहाड़ के नीचे. अगं वा वा पोरी वा. अगं जे काम मी करायला पाहिजे ते तर तू अगदी सोपं करून टाकलंस ग.
आता आता त्या शिव्याची नस तुझ्या जरेला माझ्या हातात आली आहे. आणि हो, ह्या नसेला मुळासकट उपटून फेकण्याचं काम आता माझं. शिवाजी गायकवाड, साल्या साल्या तुझे दिवस सरलेले. आ साल्या साल्या, मला या चार गावात कोणी आजपर्यंत पाळण्याचं पाप केलं नाही. आ ते तू केलं. अरे नाही सोडणार, नाही सोडणार शिव्या. अरे आता बघ, आता बघ या पाटलाचा खेळ.